त्यातनं कमी करायचं नाहीये, पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेलं आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
अभय देशपांडे.
अ, मंत्रिमंडळाचा पुढचा विस्तार कधी होईल आणि विधानसभा अध्यक्षांची निवड तुम्ही मुंबईच्याच अधिवेशनात करणार?
विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातच आम्ही करू, कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर अध्यक्षाची निवड करावी लागते, अध्यक्षांच्या निवडीनंतर राज्यपालांचं अभिभाषण करावं लागतं. त्यामुळे ती सगळी प्रोसेस आताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की सात, आठ आणि नऊ या तीन दिवसात ही शपथ घ्यावी, नऊ तारखेला स्पीकरचं निवडणूक करावी आणि नऊला आपण अभिभाषण करावं नियमानुसार. अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माननीय राज्यपालांना पाठवली.
सोनू श्रीवास्तव.
विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू.
सोनू सोनू श्रीवास्तव सोनू श्रीवास्तव.
मेरा सवाल है, सब कुछ चल रहा था तो इतना डिले क्यों हो गया और पोर्टफोलियो बंटने में कहाँ दिक्कत थी कि आज क्यों मनोबल करना पड़ा?
देखिए, ऐसा कोई डिले है ऐसा मैं नहीं मानता. इससे पहले भी दो हज़ार चार में करीब बारह तेरह दिन का डिले हुआ था, दो हज़ार नौ में भी करीब नौ दिन का डिले था. तो कई बार हम लोगों को ये समझ लेना पड़ेगा कि कोएलिशन की गवर्नमेंट होती है तो उसमें बहुत निर्णय करने पड़ते हैं. एक पार्टी की सरकार होती है तो निर्णय एक ही पार्टी को करना है. कोएलिशन के गवर्नमेंट में बहुत बड़े पैमाने पर कंसल्टेशन करना पड़ता है. वो कंसल्टेशन हमने किया है. करीब करीब हमारे नंबर्स भी हमने फ्रीज किए हैं, वो कितने अभी हम नहीं बताएंगे, वो पार्टियां बताएंगे, इसलिए मुझे पूछो मत. और पोर्टफोलियो को भी अभी हम लोगों ने करीब करीब फाइनलाइज किया है, कुछ थोड़ा बचा है उसमें, वो भी कर लेंगे. तो मुझे लगता है कि अब हमारे सामने जो प्रश्न थे वो प्रश्न धीरे धीरे समाप्त हुए.
प्रवीण राऊत.
सीएम साहेब, मागील अ, महायुतीच्या सरकारमध्ये तिन्ही पक्ष होते. त्या तिन्ही पक्षाकडे जे विभाग होते तेच विभाग राहणार की त्याच्यामध्ये काही बदल होणार?
थोडे बहुत बदल होऊ शकतात, फार बदल होतील असं नाही आहे, थोडे बहुत बदल होतील.
धर्मेंद्र जोरे, धर्मेंद्र जोरे, वन मिनिट.
नमस्कार सर. पूर्वीच्या दोन हजार चौदा आणि एकोणीसशे वेळी आपलं जे टेन्युअर आहे ते आपल्या फ्लॅगशिप प्रोग्रामसाठी धरलं जातं. अ, यावेळी तुमच्या डोक्यात काही अशी कल्पना आहे की मागच्या वेळी तुम्ही एक कायद्याची हमी दिली होती, आज आज मला आत्मविश्वास आहे की तुमच्या डोक्यात काही ना काही असेल, त्याची जर आज तुम्हाला घोषणा करायची असेल तर आम्हाला सांगितलं तर उद्यापासून आम्हाला काहीतरी
सेवा हमी सेवा हमी कायदा.
नाही, काही गोष्टी आहेत डोक्यात, पण अजून माझ्या दोन्ही मित्रांची कन्सल्टेशन बाकी आहे.
कन्सल्टेशन.
पण आत्ता माझा फोकस जो आहे ना तो या ज्या काही महत्वाच्या योजना आहेत, जसं नदीजोड प्रकल्प, याचं काम सुरू झालं पाहिजे, याच्यावर माझा भर असणार आहे. सौर ऊर्जेचे प्रकल्प आपण घेतले आहेत, ज्याच्यामध्ये आता रोजची डिलिव्हरी सुरू झाली. आता साठ मेगावॅट तयार झाले, शंभर मेगावॅट अजून तयार होत आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे ही जी कामं ऑलरेडी हातात घेतली की जे शाश्वत विकासाची कामं आहेत, ज्यातनं शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे, राज्याचं कल्याण होणार आहे, हे आणि यातला प्रत्येक प्रकल्प असा आहे की ज्याचा नीट फॉलोअप करावा लागतो. आणि नुसते आपण टेंडर देऊन टाकल्याने होत नाही, अडथळे येतात, ते अडथळे दूर करावे लागतात. त्यामुळे मागच्या काळातली जी आमची एक वॉर रूमची पद्धत होती, माननीय शिंदे साहेबांनी देखील ती सुरू ठेवली होती, पण ती अधिक इफेक्टिव्ह कशी करता येईल असा माझा प्रयत्न असणार आहे की ज्यातनं किमान जे फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत त्यांच्याकरता आपल्याला ही वॉर रूमची अधिक त्याचा उपयोग कसा करता येईल. जलयुक्त शिवार सारखी योजना जी पुन्हा आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये त्याला बळकटीकरण केलेलं आहे, या योजनेला अधिक वेगाने आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न माझा असणार आहे. त्यामुळे एकूणच ज्याला आपण मूलभूत अशा प्रकारचे जे निर्णय असतात त्या निर्णयावर अधिक भर द्यायचा माझा प्रयत्न असेल.
Dinesh Maurya, Maurya, Maurya.
Sir यहाँ सर दो हज़ार उन्नीस में धोखे के पांच साल आपके संघर्ष और परिश्रम के रहे और आज जब आप सिग्नेचर कर रहे थे तो किन भावों से गुजर रहे थे, उस बारे में बताइए. एक दूसरा, फिस्कल डिसिप्लिन बहुत जरूरी हो इस कार्यकाल में, तो उस चुनौती से निपटने के लिए क्या तैयारियां आप?
देखिए, मैंने आज जो पहली सिग्नेचर की है वो हमारा जो मुख्यमंत्री आरोग्य सेवा का कक्ष है, उस कक्ष में एक कैंसर रुग्ण को बोन मैरो ट्रांसप्लांट के लिए पांच लाख रुपए मुख्यमंत्री सहायता निधि से देने का निर्णय मैंने किया है. पहली साइन वो मैंने की हुई है. और यहाँ पर हालांकि मेरा अनुभव बहुत है और पिछले दस सालों से ढाई साल में विपक्ष नेता रहा, लेकिन साढ़े सात साल में सरकार में रहा, तो सरकार का अनुभव भी बहुत है. किंतु जिस प्रकार का मैंडेट इस समय मिला है, मैं ऐसा मानता हूं कि निश्चित रूप से उस मैंडेट का एक प्रेशर जनता के प्यार का एक प्रेशर हमारे पर है और मैं उसको महसूस करता हूं कि जब अपेक्षाएं बड़ी होती है तो चुनौती भी बड़ी होती है, क्योंकि लोग आपसे अपेक्षा कर रहे हैं, तो निश्चित रूप से उसका प्रेशर मुझ पर है। और जहां तक फिस्कल डिसिप्लिन का सवाल है तो निश्चित रूप से उसके ऊपर हमको काम करना ही पड़ेगा, क्योंकि हमने बहुत महत्वाकांक्षी योजना की है। देखिए, क्या होता है कि नॉर्मली आप सोशल सेक्टर में और इंफ्रास्ट्रक्चर सेक्टर में, दोनों सेक्टर में एक साथ काम करते हैं, लेकिन सोशल सेक्टर का स्पेंडिंग ये हम लोगों ने चार गुना पांच गुना बढ़ाया है, जो मैं ऐसा मानता हूं कि इकोनॉमिक्स में इसको गलत नहीं माना जाता है, क्योंकि इसका भी एक अपना रिटर्न होता है, इसके सोशल रिटर्न भी होते हैं, इसके इकोनॉमिक रिटर्न भी होते हैं, लेकिन उसका प्रेशर जरूर बजट के ऊपर आता है, तो उस बजट को बैलेंस करना ये हमारा काम होगा, हम उसको करेंगे।
Sadanand Khopkar.
देवेंद्रजी, प्रथम मी आपल्याला मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्याबद्दल अभिनंदन करतो. दोन हजार चौदा पूर्वीचं जे जो महाराष्ट्र आपण पाहिला होता, दोन हजार चौदा नंतरचा दोन हजार चोवीस हे दहा वर्षाचा काळ म्हणजे तसा फार मोठा काळ गेलेला आहे. या दोन हजार चोवीस नंतरच्या महाराष्ट्राकडे आपण कसं पाहता?
ते मला असं वाटतं की महाराष्ट्र वेगाने प्रगतीच करतो आहे, मात्र राजकीय संस्कृती जी महाराष्ट्रातली आहे त्याच्यावर पुनर्विचार करण्याची गरज ही सर्व पक्षांना आहे. महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण होतं ते आपल्याला योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय पवार साहेब असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील, माननीय सुशीलकुमार शिंदेजी असतील, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा सन्माननीय राज ठाकरे साहेब असतील, अशा सगळ्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांना निमंत्रण दिलं. त्यातल्या प्रत्येकाने माझं अभिनंदन केलं, मला शुभेच्छा दिल्या. काही व्यक्तिगत कारणाने ती लोक येऊ शकले नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा दिल्या. मला असं वाटतं की जो राजकीय संवाद महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिणेच्या राज्यांमध्ये जे काही अंतर आहे ते हेच अंतर आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद हा कधी संपला नाही. आपण अनेक राज्यांमध्ये असं बघतो की दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला खून के प्यासे म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ती महाराष्ट्रात नव्हती, आजही नाही आणि ती पुढेही राहू नये हा माझा प्रयत्न असेल.
यालाच जोडून बघतोय, एक तर तुम्ही राहाल नाही तर मी, असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल?
<laughs> नाही, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात, तेही राहतील, मी राहील, आम्ही सगळेच राहणार आहोत.
Sanjay Bapat, Sanjay Bapat, one one minute. Sanjay Sanjay Bapat, Sanjay Bapat, one one minute. Sanjay Bapat, Sanjay एक मिनिट. संजय बापट.
पायाभूत सुविधा हा तुमचा आवडता विषय असतो. तुम्ही मागच्या टर्ममध्ये समृद्धी महामार्ग पूर्ण केला, त्याच्यानंतर ह्या टर्ममध्ये तुम्ही सुरुवात केली होती की शक्तीपीठ महामार्ग, त्याची काय पण निवडणुकीच्या वेळी त्याचं भूसंपादन वगैरे सगळं स्थगित करण्यात आलं.
नाही, शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा. सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे, पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे. आणि आम्ही ज्यावेळी समृद्धी महामार्ग केला त्यावेळी आम्ही विरोध पत्करून नाही केला, लोकांना समजावून केला. त्यामुळे आमचा यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू. कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे. त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का, किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का, असं चर्चेतनं मार्ग काढू. पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे. आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बदललं. म्हणजे आता महाराष्ट्राचं न्यू इंडस्ट्री मॅग्नेट हे पुण्यावरनं हळूहळू, हे पुण्यात शिफ्ट होणारच नाही, पण आता त्याचा विस्तार हा आपल्याला संभाजीनगर आणि जालन्याला होताना दिसतोय. तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदलणार आहे, चित्र एकदम. आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे, पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल, तोपर्यंत होणार नाही.
संजीव शुक्ला.
फक्त त्याला जोडून जसं तुम्ही शक्तीपीठ बोलला तसं कोकणच्या महामार्गासंदर्भात आपण लक्ष द्यावं अशी विनंती.
संजीव शुक्ला.
नाही, ते असं आहे की तुमची विनंती ही योग्यच आहे आणि मुंबई गोवा महामार्ग याचा विषय काढला की आम्हाला जरा अडचण होते. म्हणजे गडकरी साहेबांनी तर देशाच्या संसदेत सांगितलं की मी देशाच्या कानाकोपऱ्यात जिथे होऊ शकत नाही तिथे महामार्ग केले, पण या एका महामार्गाने मला फार त्रास दिला. पण मला असं वाटतं आता ते अंतिम टप्प्यात होणार.
संजीव शुक्ला. संजीव शुक्ला.
संजय जी बोल.
से पहले तो मैं आपको तीसरी बार मुख्यमंत्री बनने के लिए बधाई देता हूँ। मैं ये जानना चाहता हूँ कि पिछली बार मतलब आपने जो गृहमंत्री के तौर पर काम अच्छा किया है, लोगों की भावना है आप गृह मंत्रालय अपने पास रखें, तो वो रखेंगे क्या? दूसरी बात मैं ये ये भी कहना चाहता हूँ कि लाडली बहनों की वजह से आपको सफलता मिलने में काफी आसानी हुई है। राजनीति में इतने व्यभिचारी घुस गए हैं, कई मंत्रियों के ऊपर ऐसे बलात्कार के इस तरह के आरोप लगे हैं, तो क्या आप उनका अप्रेजल देखें उसके बाद मंत्री बनाएंगे या किसी को बना देंगे?
देखिए, पहला जो आपका सवाल है उसमें कौन सा मंत्रालय किसके पास रहेगा, ये अंतिम चरण में है, उसका निर्णय तीनों मिलकर करेंगे। यूनिलैटरली उसकी घोषणा मैं नहीं कर सकता। और जहां तक पुराने मंत्रियों का सवाल है तो उसमें निश्चित रूप से सभी के काम का एक मूल्यमापन तो हो रहा है, मूल्यांकन हो रहा है। उस मूल्यांकन, क्योंकि हमारे जो दोनों साथी है, एकनाथ शिंदे जी ने भी और दादा ने भी, हम तीनों ने बैठकर ये तय किया है कि हम मूल्य मूल्यांकन करेंगे, पुराने मंत्रियों के कामों का मूल्यांकन होगा, उसके आधार पर आगे का निर्णय होगा। और कई बार क्या होता है, देखिए, जब मंत्रिमंडल बनता है तो रीजनल बैलेंसेस होते हैं, अलग अलग प्रकार के समाजों का प्रतिनिधित्व होता है, तो इसलिए मुझे ऐसा लगता है कि कई निर्णय, कुछ निर्णय ये देखकर भी हम लोग करेंगे कि भाई पिछले बार उन्होंने कैसा काम किया है। कई बार ये होता है कि किसी ने अच्छा काम भी किया होता है, लेकिन रीजनल बैलेंस में क्योंकि तीन लोगों को मंत्री पद बांटने हैं, तो आगे पीछे होता है।
यदू जोशी.
नाही नाही, माझा तोच प्रश्न होता की मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ते सिनियर सिटीजन असतील का?
कोणी सिनियर सिटीजन नाही आहे. तुम्ही हे लक्षात ठेवा, राजकारणामध्ये जोपर्यंत जनता ठरवत नाही तोपर्यंत कोणी म्हातारे होत नाही, कोणी रिटायर होत नाही.
विनोद विनोद जगदाळे.
अ, सर, मेरा सवाल ये है कि नई इंडस्ट्री लाने के लिए क्या प्रयास होंगे? और पिछले ढाई साल में आपने देखा होगा कि विपक्ष हमेशा यही चिल्लाता रहा है कि सारे उद्योग गुजरात जा रहे हैं।
देखिए, विपक्ष को तो बार बार जवाब दिया है, आंकड़ों से दिया है. आज आपको एक और नया आंकड़ा बताता हूं कि पिछले पूरे साल में हमको जितना एफ डी आई मिला उसका नब्बे परसेंट एफ डी आई छह महीने में मिल गया. तो आप समझ सकते हो कि कितना इनफ्लो इंडस्ट्री का आ रहा है. और जल्दी ही कुछ इंडस्ट्रीज की घोषणाएं मैं करूंगा. मेरी बातचीत अंतिम चरण में है कि जिनको महाराष्ट्र को पाकर, उन इंडस्ट्रीज को पाकर बहुत महाराष्ट्र को खुशी होगी, ऐसी कई इंडस्ट्रीज के साथ मेरी चर्चा अंतिम चरण में.
अजय वैद्य, अजय वैद्य, एक मिनिट, एक मिनिट, अजय वैद्य, एक मिनिट जरा, अजय वैद्य.
नाही, आपण अनेक कल्याणकारी योजना सुरू केलेल्या आहेत. प्रश्न असा असतो की त्याची जी अंमलबजावणी असते त्यामध्ये अनेकदा असं बघायला मिळतं की काही जे पात्र असतात पण त्यांना म्हणजे काही तांत्रिक कारणामुळे किंवा नीट माहिती नसल्यामुळे त्याचा लाभ मिळत नाही. म्हणजे जर शंभर टक्क्यापैकी सत्तर टक्के लोकांना मिळाला लाभ आणि असून तीस टक्के जर मिळत नाही, त्यांच्यामुळे ती योजना टीका होते. तर ह्याची जी अंमलबजावणी जी आहे त्याच्यासाठी एक मॉनिटरिंग सिस्टीम अशी तुम्ही आता म्हणाल की तुम्ही काही सजेशन द्या म्हणून मी हे सजेशन देतो.
नाही, चांगला आहे. आपण
कराल नाही, एक मिनिट, कराल का तुम्ही? म्हणजे असं असं मॉनिटरिंग सिस्टीम असावी की एक मिनिट की त्याचा एक स्वतंत्र खातं निर्माण करावं, त्याला एक कॅबिनेट दर्जाचे मंत्री असावे आणि त्यांना सगळ्या खात्यांमध्ये ऍक्सेस असावा आणि म्हणजे त्यामुळे जर त्यांनी जसं मॉनिटरिंग केलं कायमचं तर ह्या योजना खरोखर लोकांना त्याचा प्रत्यक्ष लाभ होऊ शकेल. आणि माझं एक सजेशन असं आहे की शिंदे साहेबांनी ह्या सगळ्या ह्याच्यात जो हे केलेलं आहे तर शिंदे साहेबांकडे हे काम सोपवलं तर ते चांगल्या प्रकारे होऊ शकेल आणि म्हणजे त्यांना सगळे अधिकार त्या प्रकारे असतात.
चांगला
आणि या खात- या खात्याला शिवशाही खातं असं नाव द्यावं अशी माझी सूचना आहे.
आपली सूचना आपली सूचना चांगली आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये फायनान्शियल मॉनिटरिंग हे सीएजीच्या थ्रू होतं. सोशल ऑडिट करता आपल्याकडे कुठली यंत्रणा नाही आहे. या योजनांचं केवळ आपण फायनान्शियल ऑडिट करतो सीएजीच्या माध्यमातून. निश्चितपणे फ्लॅगशिप ज्या योजना आहेत याच्या सोशल ऑडिटची देखील काही व्यवस्था आम्ही उभी करू.
ते दुसरे अनेक गोष्टी आहेत केंद्र ह्याच्यात केंद्राकडे निधी परत जातो, खूप वेळा योजना अंमलबजावणी.
सुरेंद्र गांगड, सुरेंद्र गांगड. जरा एक मिनिट, एक मिनिट. सुरेंद्र गांगड,
नाही, आता आपला निधी परत जात नाहीये, निधी आपण पूर्ण खर्च करतो.
सुरेंद्र गांगड.
सुरेंद्र,
जरा एक मिनिट, एक एकच मिनिट, एक एक वन मिनिट. सुरेंद्र गांगड.
विद्यार्थ्यांचं असं म्हणत होतं की विरोधी पक्ष नेते असणं, विरोधी पक्ष असणं हे लोकशाहीसाठी चांगलं आणि त्यांचा आदर केला जाईल.
आज
बऱ्याच जरी त्यांचं दहा टक्के दहा टक्के एवढी त्यांची जरी हे नसली, दहा टक्के स्ट्रेंथ नसली तरी काही राज्यांमध्ये तेवढ्या तेवढा नंबर नसताना, तेवढे आमदार नसतानाही विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं. तसा विचार आपल्याकडे होणार.
सुईन
बघा, हा निर्णय अध्यक्षांना करायचा आहे. हा निर्णय काही सरकारचा निर्णय नसतो, हा अध्यक्षांचा निर्णय असतो. अध्यक्ष जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य असेल. आपण हे बघितलं असेल की लोकसभेमध्ये जेव्हा विरोधी पक्षनेतेपद नव्हतं दहा वर्ष, तरी देखील जो सर्वात मोठ्या पक्षाचा नेता होता त्याला विरोधी पक्षनेत्याप्रमाणे सगळे अधिकार लोकसभेने दिले होते किंवा सगळ्या प्रकारे त्या त्या जागांवर जिथे स्टॅट्युटरीली विरोधी पक्षनेता असतो तिथे तिथे त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. या ठिकाणी अध्यक्ष जो निर्णय करतील आम्हाला तो मान्य असेल. त्यांनी जर ठरवलं की आपल्याला विरोधी पक्षनेता द्यायचा, आम्ही कधीच विरोध करणार नाही.
तिथे कोणतरी लाडकी बहीण कोणतरी बोलते. हा, येस. एक एक एकच मिनिट.
काय
शेवटचे दोन.
बघा, शक्ती कायद्याच्या संदर्भात प्रॉब्लेम असा झाला की शक्ती कायदा आपला गेल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला तो गेला, कारण आपला कायदा हा केंद्राच्या अनेक कायद्यांवर अधिक्षेप करणारा होता आणि त्यासोबत काही तरतुदी आपल्या ज्या होत्या त्या संदर्भात काही विसंगत निर्णय, म्हणजे त्यापेक्षा वेगळे निर्णय, विसंगत म्हणजे वेगळे निर्णय हे सुप्रीम कोर्टाने दिले होते, म्हणून तो कायदा त्या ठिकाणी चर्चेमध्ये होता. दरम्यानच्या काळामध्ये केंद्र सरकारने तीन नवीन कायदे तयार केले आणि या तीन नवीन कायद्यांमधल्या त्यांनी ज्या तरतुदी केल्या, जवळपास आपण ज्या तरतुदी केलेल्या आहेत तशा तरतुदी त्या कायद्यांमध्ये आहेत आणि आता पुन्हा त्या कायद्याशी आपल्या काही तरतुदी विसंगत होत आहेत. त्यामुळे आता केंद्र सरकारशी त्या संदर्भात चर्चा करावी लागेल. जसं आपण बघितलं असेल तर आता या नवीन कायद्यांमध्ये एक इंडिपेंडंट चॅप्टर हा रेपवर तयार झालेला आहे. फाशीपर्यंतची शिक्षा जी आधीच्या कायद्यांमध्ये नव्हती ती आता या नवीन ज्या आपण जी न्यायसंहिता केलेली आहे त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात एकदा केंद्र सरकारशी चर्चा करून आवश्यक असेल तर कदाचित आपल्या कायद्यांमध्ये बदल करावा लागेल.
Prasad Patil, Prasad Patil, one minute. Prasad Patil, एक एक वन मिनिट. प्रसाद पाटील.
एक सवाल प्रश्नाचं उत्तर देऊन फक्त एवढंच विचारतो, गृह खातं कोणा कुठल्या पक्षाकडे राहील आणि अर्थ खातं कुठल्या पक्षाकडे राहील?
हे आता आम्ही तिघं मिळून ठरवू. आम्ही आता तिघं मिळून सरकार आहोत, त्यामुळे सरकारकडे राहील आणि सरकार चालवेल.
येस, एबीपी माझा.
एकनाथ शिंदेची शेवटच्या टप्प्यापर्यंत नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती, नेमकं कारण काय आपण स्पष्ट झालंय का?
एक
बघा,
गृह खातं खरंच त्यांच्याकडे जाणार आहे का?
मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, त्यांची बिलकुल नाराजी नव्हती. मी स्वतः त्यांना भेटलो होतो, त्यांची कुठलीही नाराजी त्याच्यामध्ये नव्हती. नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या, पण कुठलीही नाराजी नव्हती. उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ ते स्वीकार केलं. मी त्यांना विनंती केली की मी म्हटलं मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं त्यावेळी मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये, पण मला नंतर लक्षात आलं की जेव्हा अशा प्रकारचं अलायन्सचं सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं. मला असं वाटतं की त्याच्या बातम्या जास्त चालल्या, म्हणजे आमच्यात तर कुठल्याही समन्वयाचा अभाव नव्हता.
पांडुरंग मस्के, पांडुरंग पांडुरंग मस्के, शेवटचा शेवटचा प्रश्न.
मी आता आता उदाहरणादाखल सांगतो की गिरीश महाजन समजवायला गेले, गिरीश महाजन समजवायला गेले नव्हते, गिरीश महाजन सहज भेटायला गेले होते. मला गिरीश महाजन तर त्यांना बाहेर आल्यावर समजलं, ते मला म्हणे अहो बातमी चालली आहे की मी समजवायला गेलो. म्हटलं कशाला गेले तुम्ही? <laughs>
सर, असम सरकार ने कंप्लीट बीफ बैन किया है.
पांडुरंग मस्के, पांडुरंग.
मैं बस ये जानना चाहता हूँ, चूंकि आसाम सरकार ने कंप्लीट बीफ बैन किया है पूरे राज्य में, आपकी सरकार आज आई है, मैं जानना चाहता हूँ बस क्या आप भी एक बारात की नजीर पेश करेगा या क्या आपका?
देखिए, गोवंश हत्या बंदी का कानून हमने पिछले समय मंजूर किया है. हमारे यहाँ पर गोवंश, केवल गाय नहीं, गोवंश की हत्या नहीं की जा सकती है. उस कानून को कड़ाई से हम लोग लागू कर रहे हैं.
शेवटचं ते मस्के, पांडुरंग मस्के, पांडुरंग. एक एक बोला ना.
बरं,
एक एक
दादांनी शिवून दिलं.
एक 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 तो प्रश्न, एक प्रश्न.
कर्ज कर्जमाफीच्या संदर्भात जी आम्ही घोषणा केली आहे त्याची अंमलबजावणी करू.
एक प्रश्न, एक कॉर्पोरेशन, मुंबई के आसपास के कॉर्पोरेशन है, उसके सारे चुनाव दो तीन साल से पेंडिंग है. अब
देखिए, सुप्रीम कोर्ट में वो अटके हैं, लेकिन हमारा प्रयास रहेगा. हमने पिछले भी समय सरकार की ओर से अर्जी लगाई थी कि इतने समय इसको पेंडिंग रखना ठीक नहीं है. सुप्रीम कोर्ट ने जो इंडिकेट हमको किया उसमें वो अभी कंटिन्यूस सुनवाई लेंगे ऐसा उन्होंने कहा है. हमारा प्रयास रहेगा कि जल्दी सुनवाई हो, क्योंकि केवल वहां नहीं, पूरे महाराष्ट्र में ये चुनाव बाकी है. और मैंने बार बार ये कहा है कि स्वस्थ लोकतंत्र के हिसाब से जो स्थानीय इकाई है उसका चुनाव होना बहुत जरूरी है.
दीपक कैतके, दीपक दीपक कैतके, शेवटचा प्रश्न दीपक कैतके.
टीव्ही लाईव्ह मराठी. प्रश्न असा आहे की आपला राजकीय संपूर्ण संकटाचा सगळा संघर्षाचा प्रवास आम्ही बघितला, कव्हर पण केला. आज ज्यावेळेला आपण शपथविधी ज्यावेळेला शपथ घेत होता त्यावेळेला नेमकी आपल्या मनात काय भावना होती, कारण काय नेमका काय वाटलं आपल्याला?
मी एवढंच सांगू शकतो की आपल्या सगळ्यांना साईबाबांनी एक मंत्र दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी.
दीपक कैतके. शेवटचा प्रश्न प्रेमानंद, प्रेमानंद. एक एक वन मिनिट, लास्ट प्रश्न प्रेमानंद. उभा राहा ना, उभा राहा ना, अरे उभा राहा ना.
मराठा आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न या निवडणुकीतही गाजला होता, लोकसभेलाही गाजला होता.
हा
दोन हजार चौदाला तुम्ही सांगितलं होतं की मी पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार.
बोला बोला बोला.
आता काही ठोस निर्णय होणार आहे का?
असं आहे की त्याच्यानंतर मी राज्याच्या विधानसभेमध्ये त्याची वस्तुस्थिती मांडली होती की कशा प्रकारे ऑलरेडी त्याच्या आधीच्या सरकारने हे देता येत नाही अशा प्रकारचा अहवाल हा केंद्र सरकारला पाठवला होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बरीच कारवाई झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये त्याची केस कोर्टामध्ये झाली. कोर्टामध्ये त्याला सपोर्टिंग ॲफिडेव्हिट्स आम्ही केले.
परंतु एका कुठल्या तरी सर्टिफिकेटमुळे कोर्टाने त्याच्यात दुसरा निर्णय घेतला. नंतर ते सर्टिफिकेट बोगस असल्यामुळे ते सर्टिफिकेट आम्ही रद्द केलं. आता पुन्हा कोर्टाच्या विचाराधीन तो विषय आहे आणि कोर्टामध्ये योग्य ती बाजू आम्ही मांडलेली आहे. आणि
Dilip Dilip last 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 question, शेवट.
आणि आणि मरा मराठा आरक्षणाच्या संदर्भात निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मागच्या काळात आम्हीच केला आणि पुढे आम्हीच मराठा समाजाला न्याय निश्चितपणे देऊ.
एक मिनिट, एक मिनिट. दिलीप, दिलीप.
मागच्या सरकारचा बजेट तुमचा डेफिसिट होता.
चौबीस तक सर, दो
मागच्या सरकारचा बजेट तुमचा डेफिसिट होता.
अरे, एक एक.
सर सर दो हज़ार उन्नीस से लेकर दो हज़ार चौबीस तक खासकर लॉ एंड ऑर्डर को लेकर आपको हमेशा गृह मंत्रालय आपके पास था, विरोधी पक्ष आपको टारगेट करता रहा.
काय काय काय
पूरा पांच साल का कार्यकाल अब आपके पास है, थंपिंग मेजोरिटी है. क्या महाराष्ट्र शांत रहेगा, महाराष्ट्र को आश्वस्त करेगा? और तीसरा सवाल, खासकर प्रचार के दौरान भी जात निहाय जनगणना यानी कास्ट सेंसस की बात होती रही, अजित पवार ने बार बार की, तो क्या कास्ट सेंसस को लेकर भी सरकार का ये एजेंडे पर होगा?
देखिए, पह,
और इसी से जुड़ा हुआ एक सवाल है कि पत्रकारों के लिए आपने कानून बनाया था हल्ला, लेकिन उसका अभी तक नोटिफिकेशन नहीं निकला है, उसको लेकर आप क्या सोच रहे हैं?
झाला विषय. बोल.
कि पहला आपने क्या कहा था? देखो, उनके उसमें मैं भूल गया.
कायदा आणि सुव्यवस्था.
हाँ, ये ऐसा है कि कोई भी गृह मंत्री बने तब भी उसको ये सारी चीजें सुननी पड़ती है, टीका होती है. गृह मंत्रालय ही ऐसा है कि जिसमें आपको धन्यवाद कम मिलते हैं, गाली ज्यादा मिलती है, लेकिन बावजूद उसके कन्विक्शन के साथ आपको ये मंत्रालय संभालना पड़ता है. मैंने कन्विक्शन के साथ उसको संभाला और मैं इतना ही आपको कहता हूं कि इस कार्यकाल में भी हमारी सरकार गृह मंत्रालय के माध्यम से महाराष्ट्र में कानून व्यवस्था अच्छी रहे, महाराष्ट्र के लोगों को सुरक्षित लगे, इस प्रकार के सारे उपाय करेगी.
पत्रकार पत्रकार हल्ला.
पत्रकार पत,
एक एक मिनिट.
देखिए, भारतीय जनता पार्टी की भूमिका ये बार बार हमने स्पष्ट की है कि कास्ट सेंसस को हमारा विरोध नहीं है. जो पहला कास्ट सेंसस बिहार में हुआ, हमारे समर्थन से ही हुआ है. हमारा हमेशा इतना ही कहना है कि कास्ट सेंसस को वेपनाइज मत करो. कास्ट सेंसस का वेपन के रूप में अगर उपयोग किया तो जो माइक्रो समाज है, संख्या में कम समाज है, विशेष रूप से माइक्रो ओबीसीज है, इनके ऊपर उसका अन्याय हो सकता है. इसलिए कास्ट सेंसस अगर करना है तो उसका पहले क्या हमको उसमें से पाना है, ये हमने तय करना चाहिए और उस प्रकार से उसको करना चाहिए. उसको राजनीतिक वेपन बनाने की कोशिश अगर होगी तो समाज में विघटन होगा.
मागचा बजेटचा तुमचं डेफिसिट होतं
पत्रकार पत्रकार हल्ल्याच्या संदर्भात.
पत्रकार हल्ल्याच्या संदर्भात जी काही त्या कायद्याच्या संदर्भातली कारवाई बाकी आहे, मी स्वतः लक्ष टाकेन त्याच्यामध्ये आणि आपण ते काम करू.
देवेंद्रजी,
आणि त्यासोबत पहिला प्रश्न जो अध्यक्षांनी या ठिकाणी मांडला होता की बाळशास्त्री जांभेकर जी आपली योजना आहे त्याच्यामध्ये आपण वीस हजाराचा जी आर काढला, पण त्याच्या काही अटी शर्तीमुळे अंमलबजावणी होत नाही, तर पुढच्या आठवड्यातच त्या संदर्भातली कारवाई मी पूर्ण करेन.
बोल. दिलीप जाधव लास्ट. दिलीप जाधव,
मागचा बजेट आपला डेफिसिट होता आणि त्याच्यानंतर ज्या तुमच्या संपूर्ण योजना तुम्ही अं, जाहीर केल्या त्यामुळे अजितदादांनी सांगितलं की आम्हाला आर्थिक शिस्त लावावी लागेल.
शेवटचा प्रश्न.
नंबर एक. नंबर दोन, कोकणाचं पॅकेज आपण मागे काहीतरी जाहीर केलं होतं, त्याच्या पुढे काय झालं?
पहिली गोष्ट अशी आहे की विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये बजेट हे डेफिसिटचंच असतं. गेल्या वीस वर्षामध्ये फक्त मला असं वाटतं एक सतरा अठराचं बजेट होतं की ज्यात आपण रेव्हेन्यू सरप्लस होतो, बजेट डेफिसिटच होतो पण रेव्हेन्यू डेफिसिट नव्हतं. त्यामुळे डेफिसिट असणं हे काही गैर आहे असं माझं मत नाहीये. फक्त पैसा कशावर खर्च होतो, त्यातनं आपल्याला आउटपुट काय मिळतो, या गोष्टी महत्वाच्या असतात. आणि तुमचा डेट जीडीपी रेशिओ काय, जसं उदाहरणादाखल लोक सांगतात महाराष्ट्रात सात लाख झालं, सात लाख कोटी कर्ज झालं, पण महाराष्ट्राचा जे जो अर्थसंकल्प आहे किंवा महाराष्ट्राचा जो जीएसडीपी आहे तोही आता.